પ્રબોધન નવે જુગાની મામ હિંદુ બંધવાનો બહિન ઘરના મ સંઘર્ષ क्रांतीची ही मशाल माझा महाराष्ट्र घर माझ मातोश्री माझी निष्ठा भगवा माझा प्राण रे भगवा माझ रक्त हा भगवा माझा श्वास रे मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे मेलो जरी या जगात भगवी माझी रे अस मनतातून साहेबांची गर्जना ही झाली निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली

सांगून गेला बाप माझा सोडू नका साथ रे गद्दार सारे पळवा पण करू नका माफरे मशीन मध्ये घाण झाली साफरे कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे ब्रँड आपला ठाकरे सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक सामान्य जनतेपासून लपवले तुम्ही आमच्या शंड गुंड घुसवले वाटे तर माझ्या निखारे वाघाचा पचडा हा एक तो विचारे वाघाचा

केले शिवसेना के दिल्लीला हलवायला राज्यात वाघ गेले धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे म्हणून मला सांभाळलं तुला सांभाळा आदित्यला सांभाळा असं म्हणता तू साहेबांची गर्जना ही झाली निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली उठा माझ्या सैनिकांनो पेट वामशाली उठा माझ्या सैनिकांनो पेट वामशाली

i don't need to tell खाण्याच्या या शिटियावरती निशास सूर्य महारे खाण्याच्या या शिटिजावरती निकास सूर्य महारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे उद्योगांना दिली तू नाही श्वास दिला तू जगण्याचे ध्यास दिला तू महिलांसाठी शिबिरे करून खणखरता विश्वास दिला तू काया पालट ठाण्याचा हा केला सात पहा रे कालट ठाण्याचा हा केला सात पहा रे शिवसेनेचा अपगवा माझा प्राणरे रे रक्त माझा श्वासरे मेलो जरी या जगात बघवी माझी आगरे मेलो जरी या जगात बघवी माझी राखरे

परमिश्वा न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तो बेल आयकॉन दाबा